सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी गुढीपाडवा साजरा करून सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
सोलापूर शहर परिसरात मंगळवारी गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील मंगळवारी जनवात्सल्य या आपल्या निवासस्थानी गुढीपाडवा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी त्यांनी मतदारसंघातील जनतेला नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा दिल्या. आमदार प्रणिती शिंदे सध्या मतदारसंघात गावभेट दौरा करत असून नववर्षारंभानिमित्त गुढी उभारताना त्यांनी सर्वांच्या विकासाचा संकल्प केला. येत्या काळात सोलापुरात देखील विकासाच्या विजयाची गुढी उभारली जाईल असा विश्वास त्यांनी यानिमित्त व्यक्त केला. गुढीपाडव्यानिमित्त त्यांनी शहरातील विविध मंदिरात जाऊन दर्शन घेत नागरिकांशी संवाद साधला आणि आणि त्यांना शुभेच्छा दिल्या.